नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता दहावी मराठी मीडियमच्या मुलांसाठी वर्ग समीकरणांचा संकीर्ण प्रश्न संग्रह दोन या ठिकाणी बघत आहोत. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर आज आपण प्रश्न क्रमांक दोन पासून पुढचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहे. आता पहिला प्रश्न आपल्याला काय सांगितलेला आहे बघा, तर खालीलपैकी कोणती समीकरणे वर्ग समीकरणे आहेत हे आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, आता पहिलं समीकरण देताना आपल्याला काय दिलेलं आहे बघा या ठिकाणी, एम वर्ग अधिक दोन एम अधिक अकरा बरोबर काय दिलेलं आहे, शून्य दिलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजेच म्हणून एम वर्ग अधिक दोन एम अधिक अकरा बरोबर शून्य या समीकरणात काय आहे बघा, तर एम हे एकच चल आहे व कोटी दोन आहे. ठीक आहे, म्हणून हे समीकरण वर्ग समीकरण आहे. ठीक आहे, हा होता पहिला प्रश्न. आता दुसऱ्या प्रश्नामध्ये बघितलं तर या ठिकाणी बघा, हा एक्स वर्ग वजा दोन एक्स अधिक पाच बरोबर एक्स वर्ग होतं. आता हे जर एक्स वर्ग इकडे घेतलं तर हे एक्स वर्ग तसेच आहे, इथं अधिक होतं ते इकडे घेतल्यानंतर वजा झाले, वजा दोन एक्स अधिक पाच बरोबर शून्य. आता हे बघा अधिक वजा होतं त्यामुळे निघून गेलं, राहिलं फक्त काय समीकरणामध्ये तर वजा दोन एक्स आणि अधिक पाच बरोबर शून्य राहिलेलं आहे. ठीक आहे, आता या समीकरणामध्ये एक्स हे एकच चल आहे पण कोटी किती असती, इथं काही नाही त्यावेळेला एक असती, काय एक आहे, म्हणून हे समीकरण वर्ग समीकरण नाही. ठीक आहे, आता त्याच पद्धतीनं पुढचं बघितलं तर इथं बघा ए अधिक बी कंसाचा वर्ग बरोबर दोन एक्स वर्ग असं आपल्याला दिलेलं आहे. ठीक आहे, आता ए अधिक बी कंसाचा वर्ग म्हणजे काय असतं, तर आपल्याला ते बैजिक सूत्र वापरावे लागेल. काय आहे सूत्र, ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी वर्ग, म्हणजेच काय झाले बघा इथं एक्स वर्ग अधिक चार एक्स अधिक काय असणार आहे हे चार, आणि काय होईल बघा हे दोन एक्स वर्ग होते ते या बाजूला आल्यानंतर वजा दोन एक्स वर्ग झाले, म्हणजेच बघा अधिक वजा वजा झाले, एक्स वर्ग एक्स वर्ग चल आहे, बरोबर आहे. अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजेच काय येणार आहे इथं एक्स वर्ग अधिक चार एक्स अधिक चार बरोबर शून्य आले, म्हणून या समीकरणात मध्ये एक्स हे एकच चल आहे व कोटी दोन आहे, बरोबर आहे, म्हणून हे वर्ग समीकरण काय आहे आहे. ठीक आहे, हा होता आपला दुसरा प्रश्न. आता जाऊया आपण तिसऱ्या प्रश्नाकडं, पण त्याआधी व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओचा फायदा होईल. ठीक आहे, तिसरा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, खालीलपैकी प्रत्येक समीकरणाच्या विवेचकाची किंमत काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता विवेचकाची किंमत म्हणजेच काय, तर डेल्टा म्हणजेच बी वर्ग वजा चार ए सी ची जी किंमत आहे त्यालाच आपण काय म्हणतो, विवेचक असं म्हणतो. ठीक आहे, तर आधी यासाठी काय करायला लागेल, तर या समीकरणाची तुलना कशाशी करतो आपण, एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य शी केली. ठीक आहे, आता ए ए किती आहे या ठिकाणी, ए बरोबर दोन आहे. ठीक आहे, बी बरोबर किती आहे, चिन्हासहित घ्यायचं, ज्यावेळेला काही सहगुणक नसतो त्यावेळेला काय असतो, एक असतो, म्हणून वजा एक. ठीक आहे, आणि सी बरोबर किती आहे या ठिकाणी, तर दोन आहे, म्हणून या ठिकाणी आपण किती घेतलेला आहे, दोन घेतलेला आहे. आता या ठिकाणी बघा डेल्टा म्हणजेच विवेचक म्हणजेच बी वर्ग वजा चार ए सी बरोबर बी वर्ग म्हणजेच काय आले तर वजा एक चा वर्ग वजा चार कंसात ए ची किंमत किती आहे दोन, सी ची किंमत किती आहे दोन, एक चा वर्ग किती असतो एक, आणि वजा वजा अधिक झालं. ठीक आहे, म्हणजे गुणाकारात ज्या वेळेला दोघांचे चिन्ह वजा येतात त्यावेळेला येणारं उत्तर सुद्धा काय असतं, धन असतं. आणि जर तुम्हाला चिन्हांचे नियम माहिती नसतील तर त्याचेही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती केलेले आहेत आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याच पद्धतीने इयत्ता दहावीचे बाकीचेही प्रकरण तुम्हाला बघायचे असतील तर त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. इथं बघा चार दोन्ही आठ, आठ दोन्ही किती झाले इथं सोळा झाले. परत एकदा अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणून इथं आले आपले वजा पंधरा, म्हणजेच बी वर्ग वजा चार ए सी ची किंमत किती असणार आहे, वजा पंधरा इतकी असणार आहे. ठीक आहे, आता दुसरं गणित बघा, तर इथं सुद्धा पाच एम वर्ग वजा एम बरोबर शून्य. आता या ठिकाणी सी ची किंमत शून्य घेऊन तुम्हाला हे गणित सोडवायचं आहे. अगदी सोपं गणित आहे, त्यामुळे हे तुम्ही होमवर्कसाठी घेणार आहात आणि जर तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आपण नेक्स्ट व्हिडिओ ज्यावेळेला बनवू किंवा लाईव्ह सेशन घेऊ त्यावेळेला ते गणित सोडवून देऊया. ठीक आहे, त्याच पद्धतीनं जर तुम्हाला दहावीचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर ती सुद्धा तुम्ही काय करा, जॉईन करा. ठीक आहे, तिथं बरीच दहावीची मुलं आपल्या जॉईन झालेली आहेत. इथं बघा आता परत एकदा, तर या समीकरणाची तुलना तिसरं गणित बघतोय, कशाशी करणार आहे आपण? एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य शी करू. ठीक आहे, आता इथं करणीच आहे पण घाबरायचं काहीच कारण नाहीये, सोपं आहे. इथं बघा ए ची किंमत किती आहे तर करणी पाच, बी ची किंमत किती आहे काहीच नाहीये वजा एक, आणि सी ची किंमत किती आहे या ठिकाणी वजा करणी पाच आहे. ठीक आहे, विवेचक म्हणजेच काय तर बी वर्ग वजा चार ए सी. आता इथं बघा बी, बी म्हणजेच किती आले वजा एक चा वर्ग वजा चार, ए ए किती आहे आपला करणी पाच, सी किती आहे वजा करणी पाच. ठीक आहे, वजा एक चा वर्ग हा काय असतो धन असतो म्हणजे एक आला, इथं वजा चिन्ह आहे. आता हे चार तर तसेच राहिले आणि मी तुम्हाला आधीही सांगितलं ज्या वेळेला करणी पाच गुणिले करणी पाच येतं त्यावेळेला आपण काय करतो बघा, ज्या वेळेला वर्गमूळ काढतो त्यावेळेला करणी चिन्हामध्ये पाच गुणिले पाच असेल त्यावेळेला पाच बाहेर काढतो, किंवा दुसरी पद्धत म्हणाल तर पाचचा वर्ग झाला, वर्ग आणि वर्गमूळ निघून जातात आणि राहतात फक्त पाच, म्हणजे इथे किती आले गुणिले पाच आले, इथले वजा आणि इथले वजा इथं काय झाले आपले धनचिन्ह आलेलं आहे. म्हणजेच काय झालं एक अधिक चार पंचे वीस झाले, वीस आणि एक एकवीस, म्हणजे विवेचकाची किंमत या ठिकाणी किती आलेली आहे एकवीस इतकी आलेली आहे. आता जाऊया आपण चौथ्या प्रश्नाकडे. चौथा प्रश्न बघतोय, दोन एक्स वर्ग अधिक के एक्स वजा दोन बरोबर शून्य या वर्ग समीकरणाचे एक मूळ वजा दोन आहे तर के ची किंमत किती हे आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा समीकरण काय आपलं दोन एक्स वर्ग अधिक के एक्स वजा दोन बरोबर शून्य व त्याचे एक मूळ किती दिलेलं आहे वजा दोन दिलेले आहे. ठीक आहे, म्हणून काय करणार आहे आपण जिथं जिथं काय आहे एक्स आहे तिथं तिथं आपण काय करणार आहे वजा दोन ही किंमत टाकणार आहे. म्हणजे तिथं काय झाले दोन कंसात वजा दोनचा वर्ग अधिक के कंसात काय आहे वजा दोन वजा दोन बरोबर शून्य. आता हे दोन तर तसेच राहिले बरोबर, गुणिले दोनचा वर्ग हा किती असतो चार असतो. ठीक आहे, वजा दोन गुणिले के म्हणजे दोन के झाले, वजा दोन बरोबर शून्य. ठीक आहे, चार दोन्ही किती होतात तर आठ झाले आणि हे वजा दोन इकडे घेतले आणि हे वजा दोन के होते ते त्या साईडला घेतल्यामुळे ते काय झाले धन झाले. ठीक आहे, कारण वजा होते तिकडे घेतले धन झाले. आठातलं दोन गेले सहा राहिले बरोबर दोन के आले म्हणून दोन के बरोबर सहा, के बरोबर सहा भागिले दोन, कारण दोन गुणाकारात होते इकडे गेल्यानंतर भागाकारात झाले. आडवा भागाकाराला बे के बे बेत्रिक सहा म्हणून के बरोबर किती आलेले आहे किंमत आपली तीन ही किंमत आलेली आहे. ठीक आहे, आता जाऊया आपण पुढच्या म्हणजेच पाचव्या प्रश्नाकडं. जाऊया आपण आता पाचव्या प्रश्नाकडं, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मित्रांना जे दहावीमध्ये शिकत आहेत, ज्यांना गणित खरंच खूप अवघड जातं किंवा गणित समजत नाही, अशा मित्रांना नक्की आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. ठीक आहे, बघूया मग पाचवा प्रश्न. असे वर्ग समीकरण तयार करा की ज्यांची मुळे खालील प्रमाणे आहेत. म्हणजे आपल्याला मुळं दिलेली आहेत आणि त्याच्यावरून आपल्याला काय करायचं आहे तर वर्ग समीकरण तयार करायचं आहे. ठीक आहे, आता मुळं दिलेली आहेत म्हणजे आपल्याला काय दिलेलं आहे तर अल्फा बरोबर दहा आणि बीटा बरोबर वजा दहा दिलेलं आहे. आणि वर्ग समीकरण करताना आपल्याला काय करायला लागतं तर मुळांची बेरीज आणि मुळांचा गुणाकार पहिल्यांदा काढून घ्यावा लागतो, बरोबर. म्हणून अल्फा अधिक बीटा बरोबर काय येणार आहे बघा, दहा वजा दहा बरोबर शून्य आले. ठीक आहे, त्याच पद्धतीनं अल्फा गुणिले बीटा म्हणजे दहा गुणिले वजा दहा, दहा दहा किती होतात तर शंभर होतात, पण गुणाकारात एकाचं जरी चिन्ह वजा असेल तरी उत्तराला काय होतं वजा चिन्ह येतं. म्हणून एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटा एक्स अधिक अल्फा बीटा बरोबर शून्य हे आपलं समीकरण असतं, बरोबर आहे. म्हणून एक्स वर्ग म्हणजेच काय झालं हे असंच राहिलं. ठीक आहे, वजा अल्फा अधिक बीटा किती आलं होतं आपलं शून्य एक्स अधिक अल्फा बीटा किती आलं होतं आपलं तर वजा शंभर बरोबर शून्य. ठीक आहे, तर आता या ठिकाणी बघा वजा शून्यची जी चल आहे ते नाही लिहिलं तरीही चालतं, म्हणजे तिथे हे एक्स वर्ग झाले, हे अधिक वजा वजा शंभर बरोबर शून्य हे आपलं काय मिळालेलं आहे वर्ग समीकरण आपल्याला मिळालेलं आहे. ठीक आहे, आता पुढच्यामध्ये बघा तर करणीमध्ये आपल्याला दिलेलं आहे तर इथं अल्फाची किंमत किती आहे एक वजा तीन करणी पाच, बीटाची किंमत किती आहे बघा एक अधिक तीन करणी पाच. ठीक आहे, आधी काय काढून घेतो आपण अल्फा अधिक बीटा, म्हणून अल्फा अधिक बीटा बरोबर काय येणार आहे बघा एक वजा तीन करणी पाच अधिक एक अधिक तीन करणी पाच. आता इथं वजा आणि हे अधिकचं सेमच चल होतं त्यामुळे ते काय झालं निघून गेलं. एक अधिक एक म्हणजेच किती झाले इथं दोन आले. त्या पद्धतीनं अल्फा गुणिले बीटा, अल्फा गुणिले बीटा म्हणजेच या दोघांचा गुणाकार म्हणजेच परत एकदा वजा एक वजा तीन करणी पाच एका कंसात आणि एक अधिक तीन करणी पाच दुसऱ्या कंसात. आता या ठिकाणी बघा ए वजा बी ए अधिक बी म्हणजेच ए वर्ग वजा बी वर्ग ही काय असणार आहे बैजिक सूत्र आपण या ठिकाणी वापरणार आहे. म्हणजेच काय झाले बघा एकचा वर्ग एकाला वजा तीनचा वर्ग हा नऊ असतो आणि करणी पाचचा वर्ग हा पाच, नवा पाचा किती झाले पंचेचाळीस बरोबर. अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजेच येताना काय येणार इथं वजा चव्वेचाळीस आले. ठीक आहे, म्हणून किंवा आता एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटा एक्स अधिक अल्फा बीटा बरोबर शून्य, म्हणून हे एक्स वर्ग तसेच ठेवले, वजा अल्फा अधिक बीटा किती आले होते दोन एक्स अधिक अल्फा बीटा किती होते वजा चव्वेचाळीस बरोबर शून्य, म्हणून एक्स वर्ग वजा दोन एक्स वजा चव्वेचाळीस बरोबर शून्य हे आपलं काय आलेलं आहे समीकरण आलेलं आहे. आणि या तिसरं जे समीकरण आहे त्याचं जे काय उत्तर येईल ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, शून्य आणि सात या मुळांचे. ठीक आहे, आता जाऊया आपण पुढच्या म्हणजेच सहाव्या प्रश्न. आता बघा सहावा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, खाली दिलेल्या वर्ग समीकरणाच्या मुळांचे स्वरूप ठरवा असं आपल्याला सांगितलेलं आहे. तर मुळांचे स्वरूप कशावरून ठरते, तर जी डेल्टाची किंमत येते आपली म्हणजेच बी वर्ग वजा चार ए सी ची जी किंमत येते त्याच्यावरच आपलं काय होतं तर मुळांचे स्वरूप ठरतं. ठीक आहे, आता पहिलं गणित जर सोडवलं तर आपल्याला काय करायचंय तर याची तुलना म्हणजे या समीकरणाची तुलना कशाशी करतो आपण, एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य शी केली. ठीक आहे, म्हणजेच काय आलं बघा, ए बरोबर तीन, बी बरोबर वजा पाच आणि सी बरोबर सात आलेले आहे. ठीक आहे, म्हणजेच बी वर्ग वजा चार ए सी बरोबर बी वर्ग म्हणजे वजा पाचचा वर्ग वजा चार ए, ए किती आहे तीन गुणिले सात किती आहे तर सात आले. ठीक आहे, पाचा पाचा किती झाले पंचवीस झाले, वजा चारित्रिकम बारा, बारी साती किती झाले तर चौऱ्याऐंशी झाले. ठीक आहे, आता इथं बघा अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणून उत्तराला वजा चिन्ह आलं. चौदातनं पाच गेले नऊ राहिले, ह्याच्याला एक आला, आठातनं तीन गेले पाच राहिले, वजा एकोणसाठ आलं. ज्या वेळेला बघा डेल्टा वजा येतो म्हणजे वजामध्ये किंमत येते त्यावेळेला डेल्टा हा काय झाला आपला तर शून्यापेक्षा लहान झाला, त्यावेळेला मुळे काय असणार आहेत आपली मुळे वास्तव संख्या नाही. ठीक आहे, आता दुसरं गणित बघूया, काय सांगितलेलं बघा, करणी तीन एक्स वर्ग वजा करणी दोन एक्स वजा दोन करणी तीन बरोबर शून्य असं दिलेलं आहे. काय करणार आहे, या समीकरणाची तुलना एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य शी केली, म्हणजे काय झालं, ए बरोबर करणी तीन, बी बरोबर वजा करणी दोन आणि सी बरोबर तीन कर दोन करणी तीन आहे, पण चिन्ह काय आहे या ठिकाणी वजा असल्यामुळे इथं सुद्धा वजा चिन्ह घेतलेलं आहे. म्हणजेच परत एकदा बी वर्ग वजा चार ए सी बरोबर बी वर्ग म्हणजेच काय आले वजा करणी दोनचा वर्ग वजा चार कंसात ए ची किंमत करणी तीन आणि बी ची किंमत सी ची किंमत दोन करणी तीन वजा. ठीक आहे, करणी दोनचा वर्ग हा काय असतो, मी मगाशी सांगितलं तर दोन असतो. चिन्ह वजा आहे पण गुणाकारात वजा वजा काय येतं, उत्तर धन येतं. ठीक आहे, इथं सुद्धा हे वजा आणि हे वजा धन झाले. चार दोन्ही किती झाले, आठ झाले. आणि करणी तीन गुणिले करणी तीन म्हणजेच काय आले, नुसते तीन आले. ठीक आहे, म्हणजेच दोन अधिक आठ त्रिक किती झाले, चोवीस झाले. चोवीस आणि दोन किती झाले, सव्वीस झाले. बरोबर आहे. म्हणजेच डेल्टाची जी किंमत आहे ती काय असणार आहे, तर शून्यापेक्षा मोठी आली, म्हणून मुळे वास्तव व असमान आहेत. ठीक आहे, त्याच पद्धतीनं हा जो तिसरा प्रश्न आहे तो तुम्ही सोडवून बघायचा आहे. जर नाही जमला तर तुम्ही मला लाईव्ह सेशन मध्ये विचारू शकता. ठीक आहे, आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी संपवतो. उद्याच्या भागात याच्या पुढचे प्रश्न आपण घेणार आहेत, तोवर आपले डिस्क्रिप्शन मधले व्हिडिओ पाहत राहा. आणि त्याच पद्धतीनं जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. आणि तुमच्या मित्रांनाही आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल आणि त्यांनाही मॅथ्स आवडायला लागेल. ठीक आहे, धन्यवाद.